हं. हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
Marathi Maharashtra.
बोलतो.
सर, गाडी धरली आपली गाडी म्हणजे मोटरसायकल आहे.
कशामुळं?
मी एक शेतकरी माणूस आहे. ते गाडीला नंबर नसल्यामुळे जुनी गाडी आहे.
कोणी पकडली गाडी?
<clears throat> Police स्टेशनला गंगाखेडच्या.
नंबर नसल्यावर कसं ठेवतील बरं ते? तुम्हाला तरी कळलं पाहिजे.
पर ती गाडी आता गावातली घेतलेली आहे, म्हणजे आपल्या गावात घराला घरच होतं, त्याला झालता पॅरेलिस.
कसली कार आहे का मोटरसायकल आहे का?
मोटरसायकल आहे.
कोणाच्या नावावर आहे गाडी ती?
कैलास पंडितराव मुंडे,
आणि तुमचं नाव काय आहे?
शिवप्रसाद मायाजी मुंडे. तुम्हाला आधार कार्ड वाटलं तर पाठवतो माझं.
नाही नाही, तसं नसतं. काय आहे माहिती आहे का, पोलीस प्रशासनाचे लोक हे टोकाची भूमिका तेव्हाच घेतात जेव्हा कुठेतरी आपण कायद्यात सापडतो. गाडी नेऊन लावणं म्हणजे असं लावत नाहीत ते.
ते काय झालतं सांगू का, गंगाखेडून मला जात होतं परळीला, ते मुलीला ती ही नेऊन द्यायला, काय ते स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा, ते काय हो
हम्म. हम्म.
ते, हा ते सनद
हम्म.
ते कॉलेजमधून फोन आल्यावर मग मी म्हणलं मॅडम 2 दिवसाला येतो, 1 दिवसाला येतो म्हणून मी असं थोडं काम होतं चालू शेतात.
हां.
<clears throat> मग त्या दिवशी बस स्टँडच्या समोर नरहिरे कॅम्प्युटर म्हणून एखादी बाहेरून गाडी होती, एकदम एकदम अंतरान होती.
हां. हम्म.
परवाच्या दिवशी गाडी नेली.
हम्म.
मग ते चेसी नंबर काढला, ते त्याच्यावर आहे ना ते इंजन नंबर.
हो हो हो.
सर म्हणलं सरपंच आहे तेव्हा गावातले इथं, ते जरा त्याच्या मागं अपंग झाल्यामुळे ते शाडू आमचे शेजारीच आहेत घराला घर, ते अपंग झाल्यामुळे त्याचे कागद हरपलेत किंवा आणले नसते आणि जागेवर पैसे देऊन डायरेक्ट आणि डायरेक्ट गाडी घेतलेली होती, ती पासिंग केलेली होती. पण ती गाडी मला घेऊन मला वाटतं 14-15 वर्ष मला झाला असेल,
किती दिवस झालं गाडी घेतलेली? मग तसं कसं तुम्ही दुसऱ्याच्या नावावरची गाडी वापरू शकत नाहीत ना?
पण ती आता ते नावावर दाखीना झाली ना सर गाडी.
नाही, केल्याशिवाय कशी दाखवेल ती? नावावर केलीच नसेल ना, तर कशी दाखवेल?
नावावर केलेली आहे, पण ती आता ते 15 वर्षाचं काहीतरी आहे म्हणून ना सर ती
हां, म्हणजे ती एक्सपायर झाली असेल. तिचं ते तिचं हां, तिचं ते काय म्हणतो आपण त्याला, त्याचं जी फिटनेस सर्व्हिस सर्व्हिस असते 15 वर्षाची, ते फिटनेस संपलं तिचं.
हा ती एक्सपायर झाली आहे गाडी म्हणून. हम्म.
मग तो 15 वर्ष तुम्ही नावावर गाडी केली नाही याचा अर्थ काय?
ते आजपर्यंत आपल्याला कधी कधी असं होईल म्हणून वाटलंच नाही. आता ते का आपल्याला गाडीचं काही कळतच नाही.
नाही नाही नाही, तसं नसतं. तसं नसतं ते, तसं नसतं, अजिबात नाही.
हा
तुमचा साफ चुकीचा गैरसमज आहे. ती ज्याच्या नावावर आहे गाडी त्याला तिथं हजर करा.
त्याला नेलतं हो तिथं,
काय म्हणाले ते मग?
ते म्हणले तर तुम्ही चोरीची गाडी असल्यास.
चोरीचे नाही, ज्याच्या नावावर गाडी त्याला घेऊन जाणार तिथं.
त्याला नेलतं ना, ते म्हणले प्रूफ द्या तुमच्यापाशी, काय RC book द्या गाडीचं.
हो बरोबर ना, मग त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाहीत का ज्यांच्या नावावर आहे गाडी त्यांच्याकडे?
नाही ना, त्याला ते पॅरलेस झालता ना, ते 5 वर्ष दवाखान्यातच होते ना.
सर्टिफिकेटचं दवाखान्यात राहण्याचा काही संबंध नाही.
ते सरपंच पहिल्या टर्नला झाले त्यावेळेस त्यानं ती गाडी घेतली होती. ती 15 दिवसाला पासिंग करायला, ती पासिंग करून 15 दिवसाला ने द्या म्हणतीत ना कागद न्यायला ती ऑफिस.
हां हां हां.
ते ऑफिसच गेलं सर इथलं उठून, त्या फॅशनचं पांढरे फॅशन गाडी आहे.
तसं नसतं ते. ऑफिस जरी गेलं असलं तरी तुम्हाला RTOकडे रजिस्ट्रेशन करावं लागतं त्याचं, असं नाही.
ते RTOला आता गेल्यास तर ती गाडीची किंमतच झिरो त्या मानले. ते RTOचा मी नंबर घेतला होता, ते म्हणले तुम्हाला लई खर्च.
ते तसंच करावं लागेल तुम्हाला. आता ती गाडीची किंमत काय असेल, RTOचा दंड काय असेल, हे सगळं भरून तुम्हाला नील करावं लागेल. ते शक्य नाही ते.
अशी गाडी सुटच ना झाली आता.
नाही, नाही, नाही. सुटणार नाही ती. तुम्ही सगळी बेकायदेशीर गाडी वापरली. ज्याने ती गाडी घेतली का त्याने सुद्धा बेकायदेशीर केलं. त्याच्या वेळीत त्याची पासिंग करणं गरजेचं होतं. RTOकडे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं होतं, ते केलं नाही त्यांनी.
पासिंग केली ती सर गाडीची, तिला नंबर आलता, ते खडून टाकलेला नंबर आला नाही ना, पाठी बनवून लावली नाही गाडीला समजा.
हा, तेच तेच काय असेल ते.
हां हां हां.
ते सगळं तुम्ही ते बेकायदेशीर वापरायला ते सुटणार नाही गाडी. तुम्हाला ते लिगली सगळं करून घ्यावं लागेल, त्याचा दंड भरावा लागेल, RTO registration करावं लागेल, CC नंबरनं ते ते दंड भरून तुम्हाला ते RTO पर्याय काढून देईल त्यातला.
ते RTO ऑफिसला त्याची नोंद नाही ना, 27 वर्ष झाले गाडीला म्हणजे.
नसेल तरी तुम्हाला त्यांना सांगावं लागेल की अशा अशा कंपनीकडे तुम्हाला ते RTOकडे नोंद नसली तरी ज्या कंपनीची गाडी आहे ना त्या कंपनीकडे त्या गाडीची नोंद असणार.
कंपनी
मॅन्युफॅक्चरिंग, हां, ज्या कंपनीची गाडी नाही त्या कंपनीकडे गाडीची नोंद असते, त्याचा चेसिस नंबर असतो.
म्हणजे तिथे ते त्या मोटरसायकल म्हणजे हिरो होंडाच्या आहेत त्या त्या ऑफिसला जावं लागेल तसं.
त्या कंपनीला, हां, त्या कंपनीकडे त्याची नोंद असते.
आता हे पहिलं फॅशनचं तर इथं गांखेला ऑफिस नाही, परभणीला का नांदेडला आहे म्हणून आता.
हो, मग तिकडे जावं लागेल तुम्हाला, ते गाडीच्या ऑफिसला जावं लागेल कंपनीकडे, ते ज्या कंपनीची गाडी आहे त्या कंपनीच्या ऑफिसकडं किंवा मग शोरूममध्ये जाऊन तुम्हाला ते ते त्या गाडीचा सिरियल नंबर, चेसिस नंबर काढून देतील. आणि त्या नंबरवर तुम्हाला तिकडे हे होईल. ते RTOकडे जाऊन दंड म्हणा काय म्हणा किंवा मग ती गाडी जप्त राहील, ती सुटणार नाही गाडी.
सुटना झाले, 3 दिवस झाले सर ती परत आलतो काय.
नाही, सुटणारच नाही ती गाडी. एक्सपायर पण झाली, तुम्ही तिचा उपभोग घेतलाय बेकायदेशीर पद्धतीनं.
सर आता काय करावं, आता दुसरी दुसरी गाडी घ्यायची म्हणली असतं तर अवघडच आहे आता.
हम्म. नाही, पर्याय नाही त्याच्यावर. तुम्हाला ती गाडी सोडवायचीच असेल, जी लिगली प्रोसेस करावी लागेल. हे तुम्ही फार हलक्यात घेतल्यामुळे हे तुमच्या सगळं अंगलट आलंय. बेकायदेशीर वागणं किती अंगलट येतं.
ती गाडी कुठं, ती गाडी म्हणजे शेतातच वापरलेली, आपण कुठं जातच नाहीत ना सर, असं तेवढं फिरत.
अहो, काय असतं, गाडी कुठेही वापरा, पण तिला लिगली नंबर असावा लागतो. घटना शेतात एखादी घडणार नाही का? गाडी शेतातून चोरीला जाऊ शकत नाही का? गाडी तुमच्या एखाद्या माणसानं काही तुमच्या पूर्ववैमनस्यातून रागानं पेटवून दिली, काही चुकीचं झालं, तर ती गाडी गाडी नसते का? शेतात असो, कुठेही असो, तिला एक लिगली नंबर असणं गरजेचं आहे. ती RTOला रजिस्टर असणं गरजेचं आहे. हे नियम सांगतो की शेतात असो, रस्त्यावर असो, कुठेही असो.
अहो, बरं बरं सर, आता ती गाडीच बाहेर काढून जर आपल्याला गॅरेजवर विकायची म्हणलं तर ती बाहेर कशी काढता येईल गाडी आता आपल्याला दुसरी गाडी?
बाहेर निघतच नाही ती गाडी आता.
अरे बापरे.
बाहेर निघू शकत नाही. तिला लिगली प्रोसेस करणं आहे तुम्हाला, तिचा रजिस्ट्रेशन नंबर शोधणे, रजिस्ट्रेशन नंबर घेऊन मालकी हक्क दाखवणे आणि मालका हक्क दाखवल्यानंतर तुम्हाला ती गाडी मिळेल. लिगली मालकी हक्क दाखवायचा पोलिसात.
ती आता तिथं मग ते आता मी म्हणलं बाउंड करून देतो हो का ग्रामपंचायतचं सरपंचाचं हे देतो लेटर देतो.
नाही, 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 नाही. तसं नसतं ते. तसं तसं नसतेच. बिलकुल नसते. तसे मान्य करणार नाहीत पोलीस.
नाही करीना झाली सर ती.
अशी कुठलीही एखादी चोरीची गाडी आणायची आणि हा मी मालक आहे तिचा, मी स्टॅम्प करून देतो, असं नाही चालणार ना.
हो ना, हो ना, ते हो ना मग.
नाही, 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 नाही.
कंपनी कोण सर खर्च यायचा नाही की तेवढा कंपनी कोण घेतला मला शेतात.
कंपनीकडंच खर्च कंपनी कसं देईल माहीत नाही तुम्हाला. शोरूमवाला किती पैसे घेईल आणि नंबर नंतर देईल, हे मी नाही सांगू शकत.
RTO ऑफिसला तर बघा 5,000 रुपये मी त्या एजंट चा नंबर घेतला होता परभणीला, ते फोन लावला होता.
RTO office हा ना, मग एजंट शोधून देईल तुम्हाला नंबर. त्याला काही माहिती असते, लिगली प्रोसेस माहिती.
पण ते ते म्हणले सोयरे हो, तुम्ही इकडे जर आला होता 5,000 रुपये पहिल्या सुरूला एजंटला द्यावं लागते. आणि ते 27
हा, तर एजंट आता त्यांच्या त्यांच्या स्तरावर ते कसं काम करतात माहीत नाही आपल्याला. पण मी जे सांगितले ती प्रोसेस आहे तुम्हाला.
ते बोललो मी बोललो असं, मग ते मग म्हणले असं नाही म्हणले, 5,000 भरून बी ते निघते का नाही निघते ते आम्हाला माहित नाही.
हम्म.
पुढचं आम्ही बघणार एक दिवस दोन दिवस, त्याच्या पुढचा मार्ग मग आमच्यावर येणार नाही.
खरं आहे ना. बिलकुल खरं आहे. तेच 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 मी सांगितलं तेच.
अवघडच आहे.
हम्म. ओके.